नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक अतिशय गूढ पण मनोरंजक विषय सांगणार आहे. तो म्हणजे चिमणीचे 5 संकेत जे घरात श्रीमंती येण्याअगोदर दिसतात. हो, बरोबर ऐकलात. लहानशी साधी निरागस चिमणी दिसायला किती गोड असते, पण तिचे येणे, तिचे घराभोवती फिरणे किंवा घरातले वागणे हे शास्त्र आणि परंपरेनुसार याचा मोठा अर्थ असतो. आपल्या आजोळच्या गोष्टींमध्ये आपण हे नेहमी ऐकलं असेलच की चिमणी आली म्हणजे घरात लक्ष्मी आली असं. चला तर असो, पहिला संकेत आपण पाहूयात की चिमणीचं घरटं बांधायला लागली ना, जर चिमणी आपल्या घराच्या अंगणात, ओट्यावर किंवा खिडकीजवळ छताखाली घरटं बांधू लागली तर हा खूप शुभ संकेत मानला जातो. घरटं म्हणजे स्थिरता. ती घरटं बांधते म्हणजे त्या घरात स्थिर सुख समृद्धी यायला सुरुवात होत असते. आर्थिक प्रगती हळूहळू वाढते आणि घरात नशिबाची साथ देखील मिळायला लागते. दुसरा संकेत पाहूयात आपण. चिमणी सकाळी किलबिलाट करते. जर रोज सकाळी आपल्या घराजवळ चिमण्यांचा गोड किलबिलाट ऐकू आला तर समजा तो श्रीमंतीचा आवाज आहे. सकाळी ती गोड गाणी गात असल्याचा घरावरची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मकता लहरी निर्माण होत असतात. लक्ष्मी प्रवेशासाठी हे एक स्पष्ट चिन्ह आहे. तिसरा संकेत पाहूयात आपण. धान्याच्या ठिकाणी चिमणी बसणे. म्हणजे चिमणी जर वारंवार धान्याच्या डब्याजवळ, भाताच्या गोणीजवळ किंवा स्वयंपाकघराच्या खिडकीवर बसली तर याचा अर्थ आहे की घरात अन्नधान्य कधीही कमी पडणार नाही. अन्न म्हणजेच लक्ष्मी. त्यामुळे असा संकेत दिसला तर समजून घ्या तुमच्या घरात ऐश्वर भरभरून येत आहे. चौथा संकेत पाहूयात आपण. चिमणी पाणी पिणे. जर चिमणी अंगणातील माठ, टाकी किंवा पाण्याच्या भांड्यावर पाणी प्यायलेली दिसली तर हा फारच मंगल संकेत आहे. पाणी पिणे म्हणजे शांती, समाधान आणि संपत्तीचा प्रवाह घरात येणे. अशा वेळी घरातले वातावरण शांत, सुखी आणि पैशाने परिपूर्ण होऊ लागत असते. तसंच आपण पाचवाही संकेत पाहूयात. चिमणी दारावर येणे. सकाळी किंवा संध्याकाळी चिमणी घराच्या दारावर बसली किंवा दारातून आत येऊन थोडा वेळ थांबली तर हा स्पष्ट लक्ष्मी प्रवेशाचा चिन्ह मानला जातो.
कारण हा दार हेच लक्ष्मीचे आगमस्थान असते, आगमनस्थान असते. दाराशी बसणारी चिमणी म्हणजे घरात पैसा, भाग्य आणि शुभकार्य जवळ येत आहेत याचा संकेत असतो. म्हणून कायम लक्षात ठेवा, या छोट्या चिमणीचे संकेत अगदी साधे असले तरी त्यामागे प्रचंड आध्यात्मिक ऊर्जा दडलेली आहे. ज्यांच्या घराभोवती चिमणी येते, तिचं घरटं असतं, त्या घरावर खरं तर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. चला तर मग पुढच्या वेळी चिमणी दिसली की आपण तिला प्रेमाने पाहूयात आणि लक्षात ठेवूयात की श्रीमंती दारात उभी आहे. तर भक्तांनो, आपण आत्तापर्यंत चिमणीचे 5 मुख्य संकेत पाहिलेत, जे घरात श्रीमंती येण्याआधी दिसतात. पण एवढंच नाही, चिमणीशी संबंधित अजून काही लहान संकेत आहेत जे तितकेच महत्त्वाचे आहेत, तेही आपण थोडक्यात जाणून घेऊयात. जसे की चिमणी घराच्या भोवती फिरत राहणे. जर चिमणी घराभोवती वर्तुळ घालून उडत राहिली तर ते घर नकारात्मक ऊर्जेमधून मुक्त होत असते. अशा वेळी घरातील भांडणं कमी होत असतात आणि शांतता वाढत असते. एखाद्या कोपऱ्यात किंवा खिडकीजवळ ती रात्री झोपायला बसली तर तो खूप शुभ संकेत आहे. याचा अर्थ घरावर अदृश्य दैवी रक्षण करत आहे. चिमणीची जोडी येणे. एक चिमणी आली तरी शुभ, पण जर जोडीने आल्या तर ते घरात सौख्य, दाम्पत्य सुख आणि कौटुंबिक ऐक्य वाढवण्याचे चिन्ह मानले जाते. चिमणींचा आंघोळ करणे. जर घराजवळ पाणी ठेवले असेल आणि चिमणी त्यात आंघोळ करू लागली तर हा शुद्धीकरणाचा संकेत आहे. घरातील वाईट ग्रहदोष शांत होतात असं मानलं जाते. चिमणींचा आवाज संध्याकाळी ऐकू आला म्हणजे सकाळी आवाज शुभ असतोच, पण जर संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळीही चिमणीचा किलबिलाट घराजवळ ऐकू आला तर ते घर सतत लक्ष्मीच्या छायेत असतं. तर भक्तांनो, आज आपण चिमणींचे संकेत पाहिलेत, जाणून घेतलं. खरं तर ती लहानशी चिमणी दिसायला किती साधी आहे, पण तिच्यामागे किती गूढ शक्ती दडलेली आहे हे पाहिलं ना? चिमणी म्हणजेच लक्ष्मीदूत. ज्या घराभोवती चिमणी वावरते तिथे समाधान, शांती आणि दाम्पत्य सुख आणि श्रीमंती नक्की येते. म्हणून आपण ह्या निरागस पक्षाला नेहमी प्रेम द्यायला हवं. घराबाहेर पाणी ठेवा, धान्य ठेवा आणि तिच्या चिवचिवाट लक्ष्मी मातेचा आवाज आहे असं समजून आनंद घ्या. आपल्या आयुष्यात खरी श्रीमंती फक्त पैशात नसते, तर समाधान, प्रेम आणि सुख यात असते. आणि हाच संदेश चिमणी आपल्याला देत असते.
आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. आणि अजून एक अशाच आध्यात्मिक आणि रहस्यमय गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या भागात पुन्हा भेटूया एका नव्या आणि प्रेरणादायी कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.